नमस्कार मित्रांनो, मी आहे Dkumar. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना हुताशनी पौर्णिमेच्या म्हणजेच होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आपला फ्युचर परफेक्ट टेन्सबद्दल आहे, परंतु त्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण याच्यापूर्वी प्रेझेंट टेन्सचे चार प्रकार, पास्ट टेन्सचे चार प्रकार आणि फ्युचर टेन्सचे पहिले दोन प्रकार असे दहा प्रकार टेन्सचे आपण शिकलेलो आहोत आणि दोनच प्रकार बाकी आहेत. त्यापैकी हा एक प्रकार आपला चालू आहे आणि एक प्रकार राहिलेला आहे, तो देखील तुम्हाला उद्या त्याचा व्हिडिओ मिळून जाईल. पण त्यापूर्वी सांगू इच्छितो की जर ते व्हिडिओ तुम्ही आधीचे बघितलेले नसतील तर टेन्सचे व्हिडिओ नक्की बघून घ्या, कारण टेन्स आपल्याला जमलं तर पन्नास टक्के इंग्रजीचा लोड आपला कमी झाला असं समजायचं आणि बाकीचं पन्नास टक्के कसं कमी करायचं हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर चला आज आपण सुरू करूया. त्यापूर्वी सांगू इच्छितो की हे I, we, P S, he, she, it, you, they आणि एस एस हे काय असतं हे देखील मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते तुम्ही बघू शकता. पुन्हा मी ह्यावेळेस थोडंसं तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हा टेन्स जो आहे भविष्यकाळात येणारी क्रिया, म्हणजे ज्या क्रिया अजून सुरू झाल्या नाही, भविष्यात सुरू होणार आहे आणि भविष्यात ती पूर्ण देखील झालेली असेल, म्हणजे क्रिया सुरू देखील भविष्यात होईल आणि भविष्यातच ती कंप्लीट होऊन जाईल, त्यासाठी आपला हा टेन्स असतो. म्हणजे मी सफरचंद कापलेले असेल, म्हणजे सफरचंद कापून झालेलं असेल, त्यासाठी आपण हा टेन्स वापरतो. जसं मी जेवण केलेलं असेल, आम्ही आंबे आणलेले असतील, मी इंग्रजी शिकलेलो असेल, त्यांनी गोष्ट ऐकलेली असेल, आम्ही इंग्रजीत भाषण केलेलं असेल, म्हणजे अशा प्रकारचे म्हणजे भविष्यकाळात ज्या क्रिया पूर्ण झालेल्या असतील त्यासाठी आपण हा टेन्स वापरतो. याच्या शेवटी ला, ली, ले, लो, ल्या अशा प्रकारचे शब्द आणि शेवटी असेल, असू, असतील, असशील किंवा असाल ह्या प्रकारचे शब्द शेवटी येतात. जसं मी सफरचंद कापलेले असेल, कापले असेल म्हणजे हा ले आणि असेल अशा प्रकारे यांच्यापैकी एक शब्द आणि यांच्यापैकी एक शब्द आपल्याला शेवटी जोडायचं असतं. जसं आम्ही आंबे आणले असेल, आम्ही डॉक्टर झालेलो असू, अशा प्रकारे लो असू हे शब्द शेवटी जोडले जातात, ते तुम्हाला पुढे उदाहरणावरून कळेलच. तर बघूया आपण त्यासाठी फॉर्म्युला काय, subject shall will plus have plus V three plus object R P S. आता सब्जेक्ट कोणतं घ्यायचं, तर मी घेतलेलं आहे यू. आता हे सब्जेक्ट आहे त्यांच्यापैकी शाल आणि विल कोणासोबत वापरतात, I, V आणि पी एस. पी एस म्हणजे प्लुरल सब्जेक्ट, म्हणजे एकापेक्षा जास्त नावं एकत्र आली की आपण त्यासाठी पी एस म्हणतो आणि त्यासाठी आपण शाल वापरतो. जरी बोलताना I will, I shall, we will असं म्हणू आपण, बोलताना विल वापरतात पण लिहिताना शाल लिहिला जातो. बाकीचे हे जे सब्जेक्ट आहे एकवचनी करता असेल तर त्यासाठी आपण विल वापरतो, अनेक वचनी करता असेल त्यासाठी शाल वापरतो. या सर्वांसाठी आपण विल वापरणार. ठीक आहे, तर यू आलेला आहे, यूसाठी आपण will use करतो म्हणून you will.
नंतर विलच्या नंतर हॅव असतो तर हॅव घेतलं आहे आणि व्ही थ्री क्रियापदाचं तिसरं रूप व्ही थ्री म्हणतात त्याला, ते आपण इथं वापरलेलं आहे. आणि ऑब्जेक्ट मी, जर अजून काही वाक्यात उरलेलं असेल तर आर पी एस म्हणू आपण त्याला. हे ऑब्जेक्ट जे कर्म आहे इथं घेतलं आहे आणि आर पी एस उरलेलं आपण पुढे वापरू शकतो. जसं you will have invited me for your marriage ceremony असं पुढे आपण जोडू शकतो. ते वाक्य जरा समजण्यासाठी तुम्हाला मोठं वाटेल म्हणून मी छोटं घेतलं आहे, तर तुम्ही अजून पुढे किती शब्द वाढवू शकता. तू मला आमंत्रित केलेले असेल, हे कसं आलं तर तू आपण यूसाठी वापरतो, मीसाठी आपण मला, आमंत्रित करणे म्हणजे आमंत्रित करणेला आपण केले आणि नंतर असेल लावतो, म्हणजे हा ले आणि हा असेल शेवटी आलाय बघा. हे केलेले असेल किंवा केले असेल दोन्हीपैकी आपण काही पण वापरू शकतो. मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, अतिशय छान अशी क्लुप्ती आहे, हे शिकून घ्या. यानंतर एकच टेन्स बाकी आहे, तुमचे टेन्स कंप्लीट झाले की इंग्रजी पटापट तुम्हाला कसं शिकता येईल याचे व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटणार आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, फक्त दोन मिनटं वेळ काढून बघून घ्या. जर तुम्हाला आवडलं नाही तर दोन मिनटात बिंदास तुम्ही स्किप करून घ्या. बघा, you will not have invited me हे कसं आलं आणि वरचं कसं आलं आहे बघा. हे जे आपण यू वापरले, यूसाठी तू घेतलं, नंतर मीसाठी मला, म्हणजे आपण रिव्हर्स जातोय. पहिला शब्द मराठीमध्ये लिहायचा इंग्लिशचा आणि रिव्हर्स जायचं. बघा मीचं इथं आपण मला लिहिलं आहे, आमंत्रित करणे म्हणजे आमंत्रित केलेले आहे असं लिहिलं, त्यानंतर केलेले असं लिहिल्यानंतर असेल हा शब्द जोडला, म्हणजे हा ले इथं आला आणि असेल इथं आलं. मग केलेले असेल म्हणा किंवा केले असेल म्हणा, एकच अर्थ आहे. You will not have invited me. आता याचा नकारार्थी वाक्य म्हणजे तीन नंबरला नॉट वापरायचं झालं, एकदम सोपं आहे. म्हणजे you will not have invited me same तेच वाक्य आहे. आणि तू मला आमंत्रित केलेले असेल याचं निगेटिव्ह काय होणार, तू मला आमंत्रित केलेले नसेल. तेच आपण जर प्रश्नार्थी वाक्यामध्ये कन्वर्ट केलं तर आपण विल इकडे घेतो, यू इकडे घेतो, हा नॉट आपण वरच्या वाक्यात नाही येत तसं त्याप्रमाणे इथं पण नॉट वापरत नाही, कारण हे वाक्य होकारार्थी आहे आणि हे वाक्य प्रश्नार्थी. पण हा प्रश्न जो आहे होकारार्थी प्रश्न आहे आणि खाली आपण एक नकारार्थी प्रश्न देखील घेतला आहे, तू मला आमंत्रित केलेले असेल. सेम पहिलंच वाक्य आपण इथं लिहिलं आहे, तू मला आमंत्रित केलेले असेल आणि पुढे आपण का वाढवलेलं आहे, बस सेम तेच वाक्य. म्हणजे विल इकडे घेतला, यू इकडे घेतलं, बाकीचं सेम आपण लिहून टाकलं. म्हणजे ह्या वाक्यामध्ये फक्त not extra आहे, बाकीचं आपण तेच खाली लिहिले यांची अदलाबदल करून. नंतर तू मला आमंत्रित केलेले असेल का, आणि त्याचंच आपण जर समजा निगेटिव्ह केलं तर तू मला आमंत्रित केलेले नसेल का, असेल का नसेल का, निगेटिव्ह झालं. मग ह्यामध्ये जर निगेटिव्ह क्वेश्चन आहे तर नॉट येणार, ऑब्वियसली not आपल्याला तीन नंबरलाच वापरायचं, इथं पण तीनला येते तीन नंबरला. तेच वाक्य सेम खाली लिहिलं आपण तीन नंबरचंच, मध्ये तीन नंबरला फक्त not extra वाढवला, तू मला आमंत्रित केलेले असेल का आणि त्याचं निगेटिव्ह तू मला आमंत्रित केलेले नसेल का. हे दोन झाले व्हर्बल क्वेश्चन, यांचं उत्तर असतं हो किंवा नाही. तू मला आमंत्रित केलेले असेल का, हो किंवा नाही, अशा प्रकारे याचं पण उत्तर तसंच राहील. मग हे डब्ल्यू एच टाईपचं क्वेश्चन बनतो, ते कसं बनणार तर डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनमध्ये सेम तीन नंबरचाच आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा. तीन नंबरचं संपूर्ण वाक्य तसाच प्रश्न लिहिला, फक्त सुरुवातीला एक डब्ल्यू एचचा शब्द ॲड केला आहे। Why, who, which, whom, where, when, why, how अशा प्रकारचे शब्द आपण इथं डब्ल्यू एच टाईपचे शब्द सुरुवातीला वापरू शकतो। मग आता तीन नंबरचा अर्थ काय आहे, तेच वाक्य आपण वापरलं आहे तर तू मला आमंत्रित केलेलं असेल का, हा का आपण इथून काढायचा, याचं उत्तर फक्त हो किंवा नाही असतं, तर हा का मी इथे तीन नंबरला ॲड केला आहे। व्हाय म्हणजे का, मग याचं उत्तर काय असतं, हो किंवा नाही, याचं उत्तर मोठं असेल। Why will you have invited me, त्याचा अर्थ काय, तू मला का आमंत्रित केलेलं असेल, म्हणजे याचं उत्तर मोठं राहील, तू मला का आमंत्रित केलेलं असेल, कारण द्यावं लागेल। त्याप्रमाणे हे वाक्य ह्याचंच निगेटिव्ह केलं आहे, फक्त तीन नंबरला आपण इथं नॉट वाढवू शकतो, डायरेक्ट will not won't करू शकतो, किंवा इथं चार नंबरला नॉट देखील याचा यूज करता येतो। तर तू मला का आमंत्रित केलेले नसेल, तू मला का आमंत्रित केलेले असेल, याचंच निगेटिव्ह केले। आता तुम्हाला कोणत्याही प्रकारचं वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्समध्ये बनवता आलं पाहिजे, त्यासाठी काय करायचं, यूच्या जागेवर तुम्ही सब्जेक्ट बदला, कोणता पण घ्या, यूच्या जागेवर ही घेतलं तर he will have invited me, त्याने मला आमंत्रित केलेले असेल। जर तुम्हाला पुढे काही वाढवायचं आहे तर फॉर your marriage ceremony, इथं ही लिहिलं आहे आपण, त्याने मला त्याच्या, तुझ्या, युअर म्हणजे तुझ्या, त्याने मला तुझ्या लग्न समारंभासाठी आमंत्रित केलेले असेल। म्हणजे तुम्ही इथं किती वाढवू शकता, किंवा जर तुम्हाला इथं सब्जेक्ट ऑब्जेक्ट सॉरी वर्ब आणि ऑब्जेक्ट बदलायचं तर बदलू शकता। या ठिकाणी इन्व्हायटेडच्या जागी कॉल्ड करू शकता, काही पण कोणता बी वर्ब व्ही थ्री चालेल इथं। म्हणजे you will have called me, तू मला बोलवलेले असेल। नंतर you will have deceived me, तू मला फसवलेले असेल। ह्या ठिकाणी तेच निगेटिव्ह करायचं, सेम तुम्हाला या ठिकाणी नॉट वापरायचं, बाकीचं जे वरचं वाक्य असेल त्याच पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे, बाकी ते वाक्य सेम त्याच पद्धतीने लिहायचे, फक्त तुम्हाला शब्द चेंज करायचे, वाक्याचं शेवटचे शब्द असे येणार आहे। म्हणजे तू जर आलं तर आपण इथं असेल लिहिलं, केलेले असेल। जर आम्ही आलं, we shall have invited you, आता आम्ही तुला आमंत्रित केलेले असेल, म्हणजे वी म्हणजे आम्ही आणि इथं तुला म्हणजे यू आपण वापरलं. त्या ठिकाणी जर त्यांनी केलं आपण त्यांनी, तर त्यांनी देखील वापरता येतो इथं, त्यांनीसाठी दे येईल इथं. ह्या प्रकारे तुम्हाला वाक्य बनवायचे. जर काही डाऊट असेल नक्की मला कमेंट करा, मी तुमचं नक्की रिप्लाय देणार. अजून काही विचारायचं असेल नवीन व्हिडिओबद्दल, येणाऱ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही सजेशन द्यायचे की यावर व्हिडिओ बनवा सर, तर नक्की मला कळवा, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल लवकरात लवकर. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, पण त्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेवर मिळेल आणि तुम्हाला लवकर ते व्हिडिओ बघता येतील अपलोड केल्या केल्या. पण सबस्क्राईब केल्यानंतर बेलचे आयकॉन नक्की दाबा शेजारील, त्यामुळेच तुम्हाला नोटिफिकेशन येते. अजून जर काही विचारायचं तर विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.